थकायला लागले मग कशाला पळायचं वरती?
तीच मला स्वतः पळवत होती, तर मला पण थकवलं.
हा, काय पाहिजे आता तुम्हाला?
मला पाणी,
तुला पण पाणी पाहिजे का?
मला पाहिजे.
तिला छोट्या ग्लासमध्ये नको देऊ.
हा अजून?
ताशू पाणी पिल्यावर उडी नाही मारायची, पोट दुखतं
बघा पाण्यासाठी कशी दिवाणी आहेत.
हा व्हेरी गुड. पाणी पिल्यावर उडी नाही मारायची, पोट दुखतं. बघ ती बरोबर बोलते.
आणि धावायचं पण नाही.
हो <laughs>
हो ज्ञानी महाराज, तुम्ही तुम्ही तूच तूच हसती काय?
बघ ना रे.
बघा यांचं बघा. आणि ही आहे ना ही चाबरट, एवढ्याशा ग्लासमध्ये पाणी प्यायला इथे येते.
हा तिला फक्त ते आपल्याकडे पाणीच लागतं, पाणी प्यायलाच ती घरी येते. हा
बघा, हाय कर हाय कर
हाय कर ना बेटा.
हाय कर पटकीने.
हाय.
तू कर ताशू.
चहा पिती का? चहा पिती? ताशू फक्त दूध पिती है ना ताशू?
हो गेली गेली निघून. तर हे असं आमच्या घरात चालू असतं, संध्याकाळ झाली नाही तर.
आता चला आवरा, आपली चहा होतीये.
तेव्हा आमची चहा होती इथं,
चहा झाली की मग मस्त पैकी झाडून वगैरे तर झालेलं आहे.
मग पूजा बिजा करायची.
आता पूजा करायची आहे.
ह्या काय लहान मुलांचे पाय जाऊन येतात टेरेस वरती,
हा ना, टेरेसवर जाऊन सगळे ओले पाय घरात घेऊन येतात. आता पुसून परत पुसायचं आता.
ते पहिले पुसून काढतात आता सगळं. हा मग आता चहा आता होती आमची, आता आम्ही चहा पिणार.
आणि आर्यन दादानी
आज मम्मीचे लय फेवरेट, मम्मीचे मम्मीचे फेवरेट बिस्किट.
आर्यन दादानी आर्यन दादानी आणलेत कुत्र्याचे बिस्किट.
तुम्हाला ऐक ना, तुम्हाला थांबा थांबा तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हे बिस्किट मी का आणलेत, एकतर आम्हाला आवडत नाही हे बिस्किट. बिस्किट आम्ही ह्याला कुत्र्याचे बिस्किट म्हणून डिक्लेअर करतो. पण हे आणलेले काय तुम्हाला एक त्याचं कारण सांगतो. कारण जे आमच्या खालचं दुकान आहे ना, सगळे डुप्लिकेट बिस्किट ठेवतं. हे एक मला ओरिजिनल दिसला म्हणून मी घेऊन आलो. ते पण डुप्लिकेटच आहे वाटतं, बघू डुप्लिकेट वाटतंय का?
नाही, ओरिजिनल आहे,
नाही नाही नाही, ओरिजिनल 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 आहे.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
तर ते डुप्लिकेट म्हणजे बिस्किट काय ठेवतो माहिती का, गुड्डेच्या नावाने दुसऱ्या कंपनीचे गुड्डे बिस्किट असे देतो आम्हाला, नाही का, असं करतो.
ऍक्च्युली आम्ही हा हा ऍक्च्युली आहे ना, आम्ही हे बिस्किट कधीच खात नाही, कधीच नाही.
म्हणून आम्ही या टायमाला हे घेऊन आलो. कधीच म्हणजे कधीच नाही का.
कारण की आमच्याकडे हे बिस्किट असं म्हणजे आधी पण आहे ना, त्याच्या आजी आजोबा म्हणायचे की हे बिस्किट आहे ना कुत्र्याचे आहेत करून.
हा
आणि ते आणले ना म्हणायचे, कुणी आणले ना तर म्हणायचे हे काय कुत्र्याचे बिस्किट आणले.
तर मला ते जाऊन दे. तर तुम्ही तू साईडला सरक जरा आता. तर तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हे तुमच्या घरात असं पण असतंय का की बाबा तुमच्या घरात दुधाची पिशवी, ताकीची पिशवी आणल्यावर अशी लावतात का डायरेक्ट याच्यावरती? मला ते सांगा पहिले.
ऍक्च्युली ती धुवून तशी चिटकवली, कारण कधी पण उपयोगाला येते म्हणून मग ती पिशवी तशी मी चिटकवली.
नाही आमच्या घरात ते आधीपासूनच चालू आहे तसं. तुमच्या घरात चालतं का मला ते सांगा, कारण तर काय काय लोकांच्या घरात असंच करतात. हा आमचा माठ आहे फेवरेट, हे दुसरं आहे आमचं पिंपा टाईप माठ आहे बारीक एकदम नाही का मस्तपैकी. आणि हो काही भांडे नाही घासलेत अजून जेवणाचे.
आता घासायचे ना, आता भांडी घासायचे, देवपूजा आहे, परत संध्याकाळची दिवा लावायचे. आता सगळं आवरायचं. आता झालंय आपला आराम झालेला आहे, आता चहा ठेवलाय.
चला आता सगळं आम्ही ऑल क्लिअर आहे आता, आता निवांत आहे आम्ही जरा.
मग
आता मम्मीचे थोडेफार काम आहेत, ती मम्मी उरकून घेईल. पण
हा, चहा पिल्यावर माझी कामं मी उरकते आणि मग देवपूजा करते.
हा, मी तर खाली जाणार आहे आता.
संध्याकाळची आपली दिवाबत्ती वगैरे करून पोथी बिती वाचायला लागते.
मी तर खाली जाणार आहे.
आणि आर्यन दादा जाणार आहे आता खाली, त्यामुळे काही विषयच नाही.
मी खाली जाणार आहे आता.
मी माझी कामं करणार आणि निवांत आरामात बसणार, कारण आपले आज शॉर्ट व्हिडिओ वगैरे सगळे बनवून झालेले आहेत.
सगळं क्लिअर झालेलं आहे, म्हणून काही विषय नाहीये.
त्यामुळे चला आता आपण चहा पिऊया. चहा प्यायला सर्वजण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.